Lalbaug परळमधला गणपती आगमनाचा सोहळा म्हणजे एक भव्य दिव्य सोहळा. चांगला कॅमेरा आला की हा सोहळा आपल्या कॅमेऱ्यात कॅप्चर करायचा आणि त्याचा एक मस्त व्हिडिओ बनवायचा, ही माझी लहानपणापासूनची इच्छा. आणि आज
शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है.
Good afternoon friends. तर आपण परळ पोचलो आहोत. ॲज you know, सकाळी बस पकडून ट्रेननी, तसं आज बघायला गेलं तर रविवार आहे, पण रविवारी आपण इतकी मेहनत करून आलो आहोत परळला. And the only reason behind it is
Ganpati Bappa.
तर बेसिकली पाठी आपली जुनी परळची गणपतीची कार्यशाळा आहे, पण आपण पोचलो आहोत 2:34, म्हणजे दुपारचे 2 वाजून गेले. सो माहीत नाही आणखी किती गणपती आहेत तिथे. आता आपण पुढे अजून एक कार्यशाळा आहे बकरी अड्ड्याला, तिथे जाणार आहोत आणि will see की तिथे काय बघायला भेटतं.
कार्यशाळेतून एका मागोमाग एक मोठमोठ्या गणपतीच्या मूर्त्या निघत होत्या. अगदी संध्याकाळपर्यंत व्हिडिओ शूट केले. घरी येऊन आधी सर्व डेटा एडिटिंगसाठी लॅपटॉपमध्ये ट्रान्सफर केला आणि दुसऱ्या दिवशी एडिटिंगसाठी लॅपटॉप उघडला तर
काय तरी चालू आहे डोक्यात.
कसं आहे, जेव्हा आपण शूट करतो ना, दोन फायली बनतात, एक साऊंड फाईल असते आणि एक व्हिडिओ फाईल असते.
ओके. अच्छा.
तर व्हिडिओ फाईल आहे ना,
हं.
ती MOV format असतं, .MOV, आणि साऊंड फाईल MP4 type असतं.
ओके.
तर काल SD कार्डमधून मी ना कॉपी केल्या फटाफट फाईल आणि SD card delete मारला. जेवढे फुटेज होते ना,
मग आता?
मग आता व्हिडिओ नाही बनणार.
ठीक आहे ना. नेक्स्ट इयर.
नेक्स्ट इयर नाही, बाय डिफॉल्ट 10 तारखेला जाणार मी, पण व्हिडिओ बनवणार. लास्ट टाइम परळवरून स्टार्ट केलं, यावरून यावेळेस करी रोड कुठे आलेत बाय the way?
करी रोड. करी आता पुढे आले, करी रोडच्या ब्रिजच्या खालनं गेला आता जस्ट ब्रिजच्या खालती आहे.
अच्छा, ब्रिजच्या खालून. सो आपण पळत आहोत एक सगळ्यात मोठा असा गणपतीचं आगमन कॅप्चर करायला, आणि ते आहेत कुठचे?
चिंचपोकळीचा चिंतामणी.
चिंचपोकळीचे चिंतामणी. हॅलो फ्रेंड्स, तो आपण आहोत काळा चौकी सिग्नलला आणि एक मस्त मोक्याची जागा मिळाली जिथून मोस्टली सगळ्या गणपतीचं आगमन होणार आहे. आणि आपण वेट करत आहोत आपले सर्वांचे लाडके चिंचपोकळीच्या चिंतामणी. आपण बघू शकता हा पाठचा जो रस्ता आहे तिथूनच सर्व गणपतींचे आगमन होत आहे आणि वी आर रेडी. आणि I guess चिंतामणीची मूर्ती खूप जवळ आली आहे. चिंचपोकळीचे चिंतामणी. 17 ऑगस्ट खूप सारे मोठ्या आणि मानाच्या गणपतीचे व्हिडिओ रेकॉर्ड केले. घरी येऊन एडिटिंगला बसलो तर पुन्हा तोच प्रकार, फक्त साऊंड फाईल दिसत होत्या, सर्व व्हिडिओ फाईल गायब झालेल्या. बाप्पा नाराज आहात का? काही चूक तर नाही ना झाली माझ्याकडून? मनात हा विचार आला. इतकी मेहनत वाया गेली, बाप्पाचा ब्लॉग नाही बनणार. पण एक मिनिट, एक शेवटचा प्रयत्न करायला काय हरकत आहे.
प्रॉब्लेम लक्षात आला. माझे फ्री एडिटिंग सॉफ्टवेअर हाय रिझोल्युशनचे फाईल बरोबर कॉम्पॅटेबल नव्हते आणि त्यामुळे मला त्या फाईल दिसत नव्हत्या. मग एक ऑनलाईन फ्री कन्व्हर्टर यूज करून व्हिडिओ फाईल एक लेवल डाऊन डिग्रेड केल्या. एका अर्थाने बाप्पानेच बुद्धी दिली. उगाच नाही बाप्पांना बुद्धीचे देवता म्हणतात. आणि फायनली व्हिडिओ बनला.
आणि I guess चिंतामणीची मूर्ती खूप जवळ आली आहे.
आणि ही बाप्पांची छोटीशी क्लिप, पण तो उत्साह, ते वातावरण शब्दात सांगता येणार नाही. ही झलक जरी छोटी असली तरी पाठून अद्भुत विलक्षण अशा बाप्पांच्या मूर्त्यांची जणू रांगच लागली.
बाप्पा, तुम्ही आलात आणि गेलात, पण हा व्हिडिओ बनायला मात्र खूप वेळ लागला आणि हा आयुष्यात खूप काही शिकवून पण गेला.